Shri Swami Samarth, Jai Shankar. आपण आपल्या स्वामींची जमेल तशी सेवा करतच असतो आणि स्वामींची सगळ्यात आवडती सेवा ती म्हणजे स्वामींचं नामस्मरण. मग ते स्वामींचं असो किंवा ज्या कुठल्या इष्टदेवतेला तुम्ही मानत असाल त्यांचं नामस्मरण असो, पण नामस्मरणामध्ये इतकी ताकद आहे ना की ते आपल्याला आपल्या इष्टदेवतेपर्यंत नक्कीच पोहोचवतात. पण स्वामींची अजून एक प्रभावी सेवा ती म्हणजे लिखित नामजप सेवा. बरेच जण ही लिखित नामजपाची सेवा करतच असतात. आता अक्कलकोटमध्ये वटवृक्षाच्या इथे ह्या लिखित नामजपासाठी वह्याही मिळतात, पण आता ज्यांच्याकडे ह्या वह्या नसतील तर त्यांनी आपण आपल्या घरातील साधी वही घेऊन ही सेवा केली तरीही चालते. आता ह्या सेवेला गरज आहे ना तर ती श्रद्धेची, विश्वासाची आणि मनापासून ही सेवा करण्याची इच्छा ह्या गोष्टी असणं गरजेचं आहे. या सेवेला कुठलेही नियम असे नाही आहेत, एकच नियम आहे तो म्हणजे मांसाहार करायचा नसतो. आणि आपल्याला ही लिखित नाम जप करण्यासाठी एक शांत जागेची गरज असते. आपण शांत जागी डोळे बंद करून आधी देवाचं नामस्मरण केलं आणि नंतर आपल्या ह्या वहीमध्ये आपण हा जप लिहायला सुरुवात केली ना की आपला मेंदूवरील ताण कमी होण्यासही मदत होते, आपलं मन शांत होतं आणि आपली एकाग्रता वाढत असते.
आपल्यामध्ये एक एकाग्रता.
प्रत्येक सेवा करताना आपलं मन शांत असणं खरंच खूप गरजेचं असतं. ही सेवा आपण दिवसभरात कधीही कुठेही करू शकतो, पण जे घरात असेल त्यांनी शांत जागा निवडून आपल्या देवघरातील आपल्या देवघरासमोर बसून ही सेवा करावी. प्रत्येक सेवा करताना आपण मनुष्य आहोत, आपल्या डोक्यात फक्त एकच विचार येतो, आता आपण ही सेवा करणार आहे, आपल्याला ह्या सेवेचा काय फायदा होईल. तर ह्या सेवेचा फायदा आपल्याला म्हणजे आपलं मन शांत होतं, आपली एकाग्रता वाढते आणि साहजिकच यामुळे आपल्यामध्ये सकारात्मक ऊर्जा तयार होत असते. आणि आपण स्वामींचा इतका जप करतोय, नामस्मरण करतोय, त्यामुळे आपण स्वामींशी पण एकरूप होतो आणि एकदा स्वामींशी आपण एकरूप झालो तर अजून आपल्याला काय हवंय. आणि लिखित नामजप जेव्हा आपण करतो तेव्हा आपण ते लिखाण करतो आणि आपण आपल्या तोंडानेही तो उच्चार करत असतो श्री स्वामी समर्थ आणि लिहितही असतो. त्यामुळे आपलं पूर्ण लक्ष आपल्या त्या लिहिण्याकडे असतं आणि आपण आपल्या स्वामींचा जो मंत्र उच्चार करतोय त्याकडे लक्ष असतं. त्यामुळे साहजिकच आपला मेंदू शांत होतो आणि आपला मेंदू शांत झाला की आपलं मनही शांत होतं, आपली एकाग्रता वाढते आणि आपल्याभोवती एक सकारात्मक ऊर्जा तयार होत असते.
आपल्याला फक्त ही सेवा मनापासून करायची आहे. आता ही सेवा आपल्या स्वामींचा षडाक्षरी मंत्र श्री स्वामी समर्थ ह्या मंत्र जप करू शकतो किंवा तुमचं अजून कुठलं इष्टदैवत असेल, जसं गजानन महाराजांचा आहे, त्यांनी गणगण गणात बोते, महादेवांचा ओम नमः शिवाय, गणपतीचा, शंकर महाराजांचा, ज्यांना ज्या कुठल्या इष्टदेवतेचा किंवा श्रीराम, जय हनुमान अशा पद्धतीनेही आपण मंत्र जप ही लिखित मंत्रजप सेवा करू शकतो. आणि मुळातच ही सेवा खरंच कुणीही करू शकतात, लहान मुलंही करू शकतात, वयस्कर माणसंही करू शकतात, आपण मध्यम आहेत सगळे, तरुण मुलं वगैरे सगळे सगळे करू शकतात. याला कुठल्या वयाची अट नाही आहे, कसलं बंधन नाही आहे. आणि गरज आहे ना, फक्त ह्याला नियमाची गरज आहे ती फक्त मांसाहार, कारण आपण मांसाहार करून हा नामजप कसा लिहू शकतो ना, त्यामुळे मांसाहार आपल्याला वर्ज्यच आहे. बाकी हा जप आपण दिवसभरात कधीही कुठेही करू शकतो. कुठेही म्हणजे शांत ठिकाणी आपल्याला आपण महाराजांचा मंत्रजप करतोय, त्यामुळे त्याचं पावित्र्य हे राखलंच गेलं पाहिजे. जर तुम्ही वर्किंग आहात, स्त्रिया आजकाल बऱ्याच कामालाही जातात, नोकरीवर जातात, त्या तिथेही ही जपसेवा करू शकतात. फक्त आपल्याला त्याचं पावित्र्य राखायचं आहे. आपल्या कामाच्या ठिकाणी त्या वहीचं पावित्र्य राखलं जात असेल तर आपण तिथेही ही सेवा करू शकतो. मी स्वतः माझ्याच कामाच्या ठिकाणी ही सेवा करते, कारण का माझ्याकडनं त्याचं पावित्र्य हे राखलं जातं. ती वही तेवढ्याच सकारात्मक ऊर्जेने आणि शांत वातावरणात माझ्याकडनं ही सेवा होते आणि त्या सेवेचं, त्या वहीचं, त्या जपाचं पावित्र्य माझ्याकडनं राखलं जातं. पण अगदीच त्यांना नसेल जमत, त्यांनी संध्याकाळी सगळी कामं आवरून अगदी 10 मिनटं फक्त ही सेवा आपण करू शकतो. तेवढी 10 मिनटं आपण नक्कीच काढू शकतो, कारण ती एक म्हण आहे, जिथे आवड असेल तिथे सवड नक्कीच मिळते. त्यामुळे जर आपल्याला मनापासून इच्छा असेल ना, तर आपल्याला तिथे स्वामी नक्कीच मार्ग दाखवतात. गरज आहे ना ती आपल्याला आतून ही सेवा मी करणारच हा आत्मविश्वासाने म्हणण्याची. त्यामुळे ही 10 मिनिटाची सेवा आहे, जशी जमेल, म्हणजे आपल्याला काही समजा 108 वेळाच लिहायचं आहे असाही अट्टहास नाही आहे. तुम्ही 11 वेळा लिहून तर बघा, दुसऱ्या दिवशी तुम्ही 12 वेळा लिहाल, 13 वेळा लिहाल, असं करत करत ते साहजिकच तुम्हाला सवय होऊन जाईल आणि 11 वेळा काय 108 वेळा पण तुम्ही लिहू शकाल. ही इतकी सोपी आणि साधी सेवा आहे आणि एकदा करायला लागलात की मनापासून ही सेवा केली जाते. अरे महाराजांच्या जवळ जायचं आहे, स्वामींच्या जवळ जाणं सोपं नाही आहे ना, पण एकदा जर गेलात ना तर स्वामींच्या जवळ झाल्याचा आनंद काय असतो तो अनुभव घेतल्याशिवाय आणि ती प्रचिती आल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे खरंच रोज थोडा वेळ जितका जमेल तितका नामजप करण्याचा प्रयत्न करा, दिवसातून कितीही वेळा.
तुम्हाला करता येत असेल तितक्या वेळेस हा मंत्र जप करा. ह्या लिखित नामजप सेवेची सेवा खरंच खूप चांगली आहे. आपल्यामध्ये सकारात्मक ऊर्जा घडवून आणण्याची आहे. आणि या नामजपाच्या ज्या वह्या आहेत त्या केंद्रातही मिळतात. जर तुमच्याजवळ केंद्र असेल तर तिथे जाऊन चौकशी करा, तिथेही वह्या मिळतात. जर तुमची तशा वहीमध्येच जप करण्याची इच्छा असेल तर, किंवा आपल्या मुलांच्या फुलस्केपच्या वह्या असतातच, त्याच्यामध्येही आपण जप करू शकतो. याला कुठली ही वही पाहिजे ती वही पाहिजे गरज नाही. कुठल्याही रंगाचा पेन घ्या, काळा रंगाचा पेन घेऊ नका. निळा, लाल, हिरवा कुठल्याही रंगाचा पेन चालू शकतो. गरज आहे तो फक्त आपला भावशुद्ध असण्याची. आणि ही वही जर आपली जपसंख्या पूर्ण झाल्यानंतर तुम्ही अक्कलकोटला गेल्यानंतर तिथे ही तुमची लिखित नामजप सेवेची वही जमा करू शकतात. जर नसेल अक्कलकोटला जाणं शक्य तर ही वही आपण आपल्या घरामध्येही ठेवू शकतो. आपली जपसंख्या झालेली असते, ती आपण जप केलेला असतो, तिथे महाराजांशी एकरूप झालेलो असतो. त्याच्यामुळे ती वही साधी वही नसते, ती जपाची वही असते आणि ती एक ऊर्जा असते, महाराजांचा आशीर्वाद असतो. त्यामुळे ती वही आपण आपल्या घरातही सांभाळून ठेवू शकतात. जर तुमच्या जवळपास केंद्र असेल तर केंद्रातही जाऊन तुम्ही जर चौकशी केली ही वही तिथे जमा होण्याची तर तिथे जमा करू शकतात. पण महाराजांची ही खरंच खूप साधी सोपी सेवा आहे. ही लिखित नामजप सेवा प्रत्येकाने करावी. अगदी 10 मिनटं आपण खरंच 10 ते 15 मिनटं काढू शकतो. इच्छा असेल तिथे मार्ग नक्कीच मिळू शकतो. फक्त गरज आहे ना ती मनापासून सेवा करण्याची. या सेवेसोबतच महाराजांना आवडणाऱ्या गोष्टी, आपले कष्ट कर्म प्रामाणिक असायला हवेत, ह्या गोष्टी आपण पाळल्या पाहिजे. म्हणजे महाराज त्यांचा आशीर्वाद आपल्याला देतातच. महाराजांच्या जवळ जाणं, महाराजांचं लाडकं होणं, ह्यासाठी आपल्याला जे काही प्रयत्न करता येईल ना ते प्रामाणिकपणे करायला हवेत. त्यामुळे ही साधी सोपी लिखित नामजप सेवा करा आणि महाराजांचे लाडके व्हा. महाराजांच्या सेवेमध्ये आपलं संपूर्ण आयुष्य असंच आपले कष्ट आणि कर्म प्रामाणिक ठेवून त्यांच्या चरणाशी आपलं आपलं सगळं कर्म त्यांच्या चरणाशी अर्पण करा, त्यांच्या पुढे समर्पित व्हा. महाराज आपल्याला त्यांचा आशीर्वाद देतात आणि त्यांच्या जवळ करतातच. महाराजांशी एकरूप व्हा आणि जमेल तशी जमेल तेव्हा ही लिखित नामजप सेवा करा. श्री स्वामी समर्थ. अशक्यही शक्य करतील स्वामी, अशक्यही शक्य करतील स्वामी.